विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धावपळीतून माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी काही काळ उसंत घेत जिजाऊ ग्रुपच्या महिलांबरोबर ध्यान आणि काही योगासनं केली. तसेच महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. विधानसभा निवडणुकीच्या रणभूमीत पूर्ण जगताप कुटुंबीय उतरले आहे. आमदार जगताप यांच्या पत्नी शीतल जगताप शहरातील विविध भागांमध्ये महिलांच्या भेटी घेऊन प्रचार करत आहेत. आनंद ऋषीजी हॉस्पिटलजवळील विविध वसाहतींमध्ये प्रचारादरम्यान त्यांनी महावीर इंटरनॅशनल हॉलमध्ये सुरू असलेल्या जिजाऊ ग्रुपच्या योगा सेंटरला भेट दिली. तेथे योग साधना करणाऱ्या महिलांशी संवाद साधत थोडा वेळ थांबून ध्यान आणि काही योगासनं केली. यावेळी योग प्रशिक्षक मनीषा गुगळे यांनी शीतल जगताप, पूजा गोंडाळ आणि माजी नगरसेवक संजय चोपडा यांचं स्वागत करून सत्कार केला. यावेळी शीतल जगताप म्हणाल्या की आमदार संग्राम जगताप हे सर्वांसाठी कायम उपलब्ध राहून सर्वांची काळजी घेणारे आमदार आहेत. करोना काळात त्यांनी केलेलं मदतकार्य सर्वश्रुत आहे. शहर विकासाचा ध्यास घेत सर्वांना अपेक्षित असलेला विकास त्यांनी साधलाय. आता शहराला मेट्रो सिटी करण्याचा चंग बांधला आहे. त्यांना आपल्या सर्वांची खंबीर साथीची गरज आहे. यासाठी या निवडणुकीत शहराच्या विकासासाठीच मतदान करून संग्राम जगताप यांना पुन्हा संधी द्यावी असं आवाहन केलंय. NTV news Marathi, Ahmednagar.